हर घर तिरंगा उपक्रमात प्रत्येक घरावर राष्ट्रीय ध्वज फडकवावा, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांचे जिल्हावासियांना आवाहन. स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्ह्यात दिनांक 9 ते 15 ऑगस्ट या कालावधीत हर घर तिरंगा उपक्रम राबविण्यात येत आहे. नागरिकांनी 13 ते 15 ऑगस्ट 2024 या कालावधीत प्रत्येक घरावर राष्ट्रीय ध्वज फडकवावा असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे. तसेच या कालावधीत तिरंगा यात्रा, तिरंगा रॅली, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा सांस्कृतिक कार्यक्रम, तिरंगा कॅनव्हास, तिरंगा प्रतिज्ञा, तिरंगा सेल्फी, तिरंगा ट्रिब्यूट, तिरंगा मेळा आदी उपक्रम राबविण्यात येणार आहेत. हर घर तिरंगा उपक्रमाच्या अनुषंगाने प्रत्येक नागरिकांनी राष्ट्रध्वजाचा अवमान होऊ नये याची दक्षता घ्यावी, नागरिकांमध्ये जाणीव जागृती निर्माण करावी, तसेच हर घर तिरंगा उपक्रम जिल्ह्यामध्ये यशस्वीरित्या राबवावा असे आवाहन जिल्हा प्रशासनाने केले आहे.